नमस्कार, मी मनीषा निंबा सोनवणे, न्यू हायस्कूल जेहूरची विद्यार्थिनी, इयत्ता दहावीत शिकते. जी या जगताची जननी आहे, जी या विश्वाची तारणहार आहे, जिच्यामुळे आज हे विश्व टिकून आहे, अशा स्त्री शक्तीबद्दल मी आपल्यासमोर काव्य सादर करत आहे. माझ्या काव्याचे शीर्षक आहे स्त्रीशक्ती. विश्वस्वामिनी तू रणरागिणी तू, विश्वस्वामिनी तू रणरागिणी तू, या जगताची जननी तू आहेस तू स्त्रीशक्ती, आहेस तू स्त्रीशक्ती. माता अहिल्याचा आहेस तू अंश, माता अहिल्याचा आहेस तो अंश, मा जिजाऊचा आहेस तो अंश, मा जिजाऊचा आहेस तो अंश. माय सावित्रीची आहेस तू लेक, म्हणूनच घेऊ शकली तू ज्ञान भरारीची झेप, ज्ञान भरारीची झेप. जिजाऊ अहिल्या रमाबाई सावित्रीबाई यांचा चालवत आहेस तू वारसा, घेऊन शिक्षणाचा वसा, घेऊन शिक्षणाचा वसा. नमन माझे या स्त्री शक्तीला, साहस धाडस आणि भक्तीला. नमन माझे या स्त्री शक्तीला, साहस धाडस आणि भक्तीला. जी कल्पना बनून मंगळावर गेली, जी हिरकणी बनून रायगडाचा कडा उतरली, जी अपंग असूनही माउंट एव्हरेस्ट चढली, जी भारताची राष्ट्रपती झाली, जी भारतरत्न, नोबल, पद्मश्री, पद्मभूषण सारख्या पदकांना पात्र ठरली. नमन माझे या स्त्री शक्तीला, नमन माझे साहस धाडस आणि भक्तीला. धन्यवाद.